काय मित्र एकटाच दिसतोय? अरे पण बाजूला ती सावली कसली? व्हिडिओ बघायच्या आधी आजूबाजूला बघून घ्या, लाईट चालू बंद तर होत नाहीये ना? एक मिनिट, कसली सावली दिसली का आत्ता? बाजूला कुणी असल्याचा भास तर नाही ना, की खरंच कोणी आहे? बरं, हा व्हिडिओ बघत असताना दोन वाजून बावीस मिनिटं तर नाही ना झाली? हो, म्हणजे दोन वाजून बावीस मिनिटांनी हे नाटक रंगमंचावर रहस्यमय नाटकाची गुंफण करायला सुरुवात करते. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. दोन वाजून बावीस मिनिटांनी या नाटकात भुताटकी असल्याची चिन्ह दर्शवणारी ही सुरुवात शेवटपर्यंत कायम राहते. लेखक नीरज शिरवईकर आणि दिग्दर्शक विजय केंकरे यांनी रंगमंचावर प्रेक्षकांना रहस्य रोमांचाचा अनुभव देण्यासाठी दोन वाजून बावीस मिनिटांनी असं नाव असलेलं नाटक रंगभूमीवर आणलंय. केतन म्हणजे अनिकेत विश्वासराव आणि ऋतिका म्हणजे गौतमी देशपांडे मुंबई सोडून पाचगणीला एक जुना बंगला विकत घेऊन त्याचं आधुनिक बंगल्यात रूपांतर करतात आणि तिथे राहायला जातात. त्याच रात्री बंगल्यात केतनची मैत्रीण सोनाली, रसिका सुनील, पती दुर्गेश प्रियदर्शन जाधव सोबत येते. घरात भूत असल्याचा वेळोवेळी अनुभव ऋतिकाला येत असतो आणि काही काळानंतर सगळ्यांनाच भूताचा अनुभव येतो आणि मग नाटक शेवटाकडे जाते तेव्हा प्रेक्षकांना अनपेक्षित असा धक्का बसतो. आता हा धक्का काय ते रंगमंचावर पाहण्यातच मजा आहे. सगळ्याच कलाकारांनी कमालीचा अभिनय केलाय. हा चित्तथरारक अनुभव प्रत्यक्षात घ्यायचा असेल तर खुर्चीला खिळवून ठेवणारं दोन वाजून बावीस मिनिटांनी हे नाटक अवश्य बघा. कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वशिला पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.